गुण आहे, पाण्यामध्ये शीतलतेचा गुण आहे आणि माणसामध्ये प्रेम नावाचा गुण आहे. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे. ऐका, या मानवी देहामध्ये प्रेम नावाचा धर्म आहे आणि त्या धर्मासाठी खऱ्या अर्थानं देवाचा अवतार होत असतो. कारण नंबर 2, भक्तासाठी मायबाप, भक्ताचं संरक्षण भगवंताच्या अवताराचं 2 नंबर कारण. ऐका, सद्गुरू संत बाळूमामाचा अवतार झाला महाराज. आज 132 वर्ष झालं मामाचा जन्म होऊन. कशासाठी अवतार आहे मामाचा? मामाचा अवतार एका गोष्टीसाठी आहे की भक्ताचं रक्षण करण्यासाठी. घेऊन या चक्रगदा हाची धंदा करीतो, भक्ता राखी पायापाशी दुर्जनाशी संवारितो. ऐका, सद्गुरू संत बाळूमामाच्या अवताराचं कारण एक आहे. मामाच्या अवताराचं कारण एक आहे की भक्ताचं राखण करण्यासाठी अवतार झाला. ए जे का रांजले गांजले त्यासी म्हणे जो आपले, तो तो साधू वळकावा आणि देव तेथेची जाणावा. महाराज, गोरगरिबानं यावं, दुःखी जनानं यावं, दीन जनाने यावं, सद्गुरू संत बाळूमामाच्या चरणावरती नतमस्तक व्हावं. मायबाप, माझ्या मामानं प्रत्येक प्रत्येक जीवाची मायबाप त्या ठिकाणी काळजी घेतली. ऐका, लकप्पा नावाचा एक पैलवान आहे, अंगानं मोठा आहे लकप्पा. रोज बाळूमामाच्या सेवेत आहे रोज, परंतु घरची परिस्थिती मात्र लकप्पाची हालाकीची आहे. ऐका, एक टायमाला खाल्लं तर दुसऱ्या टायमाला काय खावं ही पंचायत आहे लकप्पाच्या घरची. पण बाळूमामाची सेवा मात्र अंतकरणापासून लकप्पा करतो. दादा, 4 महिना बाळूमामाच्या सेवेसाठी लकप्पा गेला. काय खावं ही पंचायत लकप्पाच्या घरच्यांना आहे. कळालं, एक दिवशी शिरवलेला बामा आले होते आणि लकप्पाची आई अवाक्का तिचं नाव आहे. लक्ष द्या महाराज, फार गोड चरित्र आहे मामाच. लकप्पाची आई अवक्का, डोळ्यात पाणी वाहत अवक्काच. सद्गुरु संत बाळूमामाच्या चरणावरती नतमस्तक झाले अवक्का. डोळ्यातनं पाणी वाहत माझ्या अवक्काच. मामा, सकाळी खाल्लं तर दुपारी काय खावं याची पंचायत आहे. हाता तोंडाला आलेलं लेकरू तुझ्या दारात रोज सेवेला आहे रे मामा, रोज. पण काय खावं रे परिवारानं, कशी जगवावी लकप्पाची लेकर. रडता रडता अवक्काच्या मस्तकावरती हात ठेवला माझ्या बाळू मामानं. अवक्का, रडू नकोस, जगाचं पालन पोषण करण्यासाठी हा बाळू धनगर समर्थ आहे. अवक्का, डोक्यावरती हात ठेवला अवक्काच्या आणि सांगितलं, अवक्का, येणाऱ्या 4 दिवसामध्ये एका ब्राह्मणाची 8 एकराची जमीन मी तुला देणार आहे. लक्ष द्या. 100 रुपयाची पैशाची थैली अवक्काच्या हातात ठेवलेला बाळूमामान, जा म्हणे सौदा कर जमिनीचा, 100 रुपयाची इसार पावती कर आणि राहिलेलं पैसे पाडव्याला देतो म्हणून सांग. विश्वास पाहिजे हो तेवढा आमचा त्याच्यावरती. अवाक्कानी बाळूमामाचं दर्शन घेतलं मायबाप आणि निघून गेले आपल्या गावाला. 4 दिवसाचा काळ निघाला आणि अवक्काच्या दारावरती रडणारा तो ब्राह्मण त्या ठिकाणी आलेला आहे. अवक्का, फार परिस्थिती हालाकीची झाली बघ, मग माझी 8 एकराची जमीन विकायची. शब्द ऐकला आणि डोळ्यासमोर सद्गुरू संत बाळूमामा दिसू लागले अवक्काला. ए देवा, अरे काय तुझी लीला आहे, तू बोलावं आणि तसंच घडावं. सौदा ठरला मायबाप 8 एकराचा 5000 रुपयाला, 100 रुपयाची सार पावती केली आणि राहिलेलं पैसे पाडव्याला देतो म्हणून ठरलं. जसं बाळूमामानं सांगावं तसं. लक्ष द्या, ऐका. राहिलेल्या पैशाची काळजी जगाच्या मालकाला आहे. कसं द्यावं पैसे? पाडव्याचा मुहूर्त जवळ आलेला आहे आणि त्याच काळात बाळूमामाच्या अक्कोळ गावामध्ये यात्रा भरली मायबाप. लकप्पाला वाटलं आपण स्वतः पैलवान आहे, पैलवानाचा फड रंगलेला आहे, एखादी कुस्ती आपण करावी, पण त्याच्यासाठी आशीर्वाद मात्र बाळूमामाचा पाहिजे. लक्ष दे. बाळूमामाच्या चरणावरती नतमस्तक झाला माझा लकप्पा. मामा, मला वाटतं एखादी कुस्ती करावी. वेड्या, एक कशाला करतो, दोन कर. पण ऐका ना मामा, ज्याच्या बरोबर कुस्ती करायचा तो पंजाबचा भला मोठा पैलवान आहे आणि त्यानं मला आसमान दाखवलं तर? मामा म्हणतात, येड्या, ज्याचा वस्ताद बाळू धनगर आहे त्याचा कोण हात धरणार आहे? ए, ज्याचा गुरुच बळकट आहे त्याचं कोण धरल मनगट?
इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी,
इतरांचा लेखा कोण करे, इतरांचा लेखा कोण करे.
ओ श्री गुरु सारिका असता पाठी रखा, श्री गुरु सारिका असता पाठी रखा, इतरांचा लेखा कोण करी, इतरांचा लेखा कोण करी.
वा.
श्री गुरु सारिका
असता पाठी रखा,
श्री गुरु सारिका
असता पाठी रखा, इतरांचा लेखा.
कोण करे
इतरांचा
लेखा
कोण
कोण करी रे रे ना.
अरे लकप्पा, ज्याचा वस्ताद बाळू धनगर आहे त्याचं मनगट कोण धरणार आहे? आशीर्वाद दिला बाळू मामानं लकप्पाला. मायबाप, काय सामर्थ्य आशीर्वादामध्ये आहे माझ्या बाळू मामाच्या. दोन कुस्त्या मारल्या माझ्या लकप्पानं, 2100 रुपयाचं बक्षीस आणि 2 तोळे मिळाले मायबाप. ए दिवसामाग दिवस निघून जातायत आणि पाडव्याचा मुहूर्त जसा जसा जवळ येतोय तसा आदमापूरच्या राजाला काळजी आहे माझ्या लकप्पाची. भक्ताची काळजी देवानं व्हावी. ऐका, अनेक कुस्त्या खेळला माझा लकप्पा, पैशानं भरलेली थैली आणली मायबाप आणि बाळू मामाच्या चरणावरती ठेवली. मामा काय होता हा लकप्पा? रडता रडता मामाच्या चरणावरती नतमस्तक झालेला लकप्पा सांगतो, मामा काय होता हा लकप्पा? आज पैलवान झाला तुमच्या कृपेनं, कुस्ती खेळला तुमच्या आशीर्वादानं, कुस्ती जिंकला तुमच्या कृपेनं. मामा हे सगळं पैसे तुमचं. ए भक्तासाठी डोळ्यात पाणी आलं बाळू मामाच्या, भक्तासाठी देव रडतोय. हात धरला लकप्पाचा, लकप्पा वेड्या, जगाच्या पाठीवरती कितीतरी असे जीव आहेत त्याला जगवण्याचं काम देव करतो रे. ए ज्याची भक्ती अंतकरणापासून आहे त्याला देव कधी विसरत नसतो. लकप्पा जा, हे पैसे घे आणि त्याला देऊन टाक ब्राह्मणाला ज्याची शेती घेतली. मामा ह्याच्यामध्ये अजून 300 रुपये कमी आहेत, काय करू? लकप्पा 300 रुपयाचं कर्ज काढ, शब्द आहे मामाचा, 300 रुपयाचं कर्ज काढ आणि ते कर्ज फेड. कारण जोपर्यंत माणसाच्या डोक्यावरती कर्ज नसतो तोपर्यंत माणसाला माणसाच्या संसाराची किंमत कळत नसते. सद्गुरू मामाचं वाक्य आहे. लकप्पानं पैसे घेतलं मायबाप, जमीन त्या ठिकाणी घेतली, नव्हे नव्हे तर 40 बकऱ्या लकप्पाला मामाने दिल्या. लकप्पा साधा सुद्धा पैलवान राहिला नाही. आजही तुम्ही कोल्हापूरमध्ये जाऊन बघा, राजाराम महाराजांच्या हातून लकप्पाला एक मानाची गदा मिळाली आणि कोल्हापूरचा सगळ्यात महान पट्ट्या ठरला, त्याचं नाव लकप्पा आहे. का ठरला याचं कारण आहे. का ठरला हो? कृपा व्हावी लागती माझ्या मामाची. वाक्य बोलून जाऊ एक, ऐका. सद्गुरू संत बाळूमामाच्या भंडाऱ्यामध्ये एवढी ताकद आहे दादा, एकदा बाळूमामाचा भंडारा कपाळाला लावा, तुमच्या जीवनाची रेखा बदलून जाईल.
ललाटी भंडार हात घोंगडन काठी, ललाटी भंडार हात घोंगडन काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी.
हो राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी,
राखितो मेंढर बाळू मामाच्या साठी.
ललाटी भंडार हात घोंगडन काठी, ललाटी भंडार हात घोंगडन काठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी.
वा वा. हो राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी, राखी तो मेंढर बाळू मामाच्या साठी.
भगवान देह तुला माणसाचा मिळाला.